हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आजची ही सभा पार पडते ते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मंडळी, मला आपल्याला एवढंच आजच्या निमित्ताने सांगायचं कारण की वेळ फार कमी आहे, अनेक वक्ते आहेत, परंतु तीस जून रोजी जेव्हा आपलं हे सरकार पाडलं आणि ते सरकार पाडल्यानंतर पहिलीच घोषणा आदरणीय उद्धव साहेबांनी केली की तुम्ही माझे सगळे आमदार फोड, चाळीस आमदार फोडलात आणि तुम्ही माझं सरकार पाडलात, चला एक काम करूया, आपण त्या ठिकाणी हे संपूर्ण सरकार बरखास्त करूया आणि आपण जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊया आणि आपण बघूया की जनता कोणाला कौल देते. आणि त्याप्रमाणे गेले दोन सव्वा दोन वर्ष आपण सर्व मंडळी ज्या दिवसाची आपण वाट बघतोय, ज्या आतुरतेने आपण वाट बघतोय, ती आपण निवडणुकीची वाट बघत होतो. कारण या सगळ्या गोष्टीला काही जर उत्तर असेल तर ती निवडणूक होती आणि म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी निवडणुकीची वाट बघत होतो. या सरकार पाडल्यामुळे आपलं जर कोणाचं सर्वात जास्त नुकसान झालं असेल तर ते कोकणाचं झालं असेल. तर कारण एवढं की आदरणीय उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये उद्धव साहेब जरी बोलले नाहीत तरी भरघोस असा निधी त्यांनी या कोकणाला दिला. पहिल्यांदा चक्रीवादळामध्ये एनडीआरएफचे निकष बदलून जर का या देशामध्ये एनडीआरएफचे निकष बदलून पहिल्यांदा जर का कोणाला त्यांनी मदत केली असेल तर ती पहिल्यांदा कोकणामध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी केली, आदरणीय उद्धव साहेबांनी केली. त्याच वेळेस आमचे जेव्हा आम्ही गुहागर मतदारसंघामधून मी येतो, त्याच गुहागर मतदारसंघामध्ये साठ कोटीचा निधी हा आदरणीय उद्धव साहेबांच्या सरकारने मंजूर केलेला होता, तो आम्हाला कोर्टात जाऊन त्या ठिकाणी मिळवायला लागला. आणि म्हणून जर का कोणाचं नुकसान झालं असेल तर ते कोकणाचं झालं. कोकणाच्या बजेट राज्याच्या बजेटमध्ये या आपल्या कोकणासाठी पूरग्रस्त करण्याचं, पुरापासून पूरमुक्त करण्यासाठी दहा हजार कोटीची बजेट आदरणीय उद्धव साहेबांनी त्यांच्या बजेटमध्ये केली. त्यातले एकट्या चिपळूणला त्यांनी बत्तीसशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि म्हणून सर्वात जास्त नुकसान हे आपलं कोकणाचं झालं. परंतु आजच्या निमित्ताने वेळ फार कमी आहे म्हणून मी फार काय बोलत नाही. मला आपल्या सर्वांना खूप दिवसापासून एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न असा आहे की आपण बघितलं असेल आपल्या देशावरती एक फार मोठं संकट त्या ठिकाणी आहे. आज हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी लढाई त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मला आपल्याला प्रश्न विचारायचा, जर का देशामध्ये चारशे पार भारतीय जनता पार्टी जाणार आहे तर एक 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 नेत्याला ते का जेलमध्ये टाकतायत? एक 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 नेत्याला जेलमध्ये टाकतायत. दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना त्यांनी जेलमध्ये टाकलं, झारखंडमध्ये हेमंतजी सोरेन साहेबांना त्यांनी जेलमध्ये टाकलं आणि म्हणून एक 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 ते नेता त्या ठिकाणी जेलमध्ये टाकतायत. त्याचप्रमाणे हे वरच्या लेवलला सुरू होतं, आज हे सगळं जिल्हा पातळीवरती आलं. आपल्या शिवसेनेचा जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, या अजिंक्य मोरेवरती केसेस आहेत सहा सात, त्या कसल्या आहेत तर जन आंदोलनाच्या केसेस आहेत. त्या केसेससाठी म्हणून त्याला आज तडीपारची नोटीस आली आहे. त्याच नोटीसीमध्ये त्याच दोन केसमध्ये आज तिथले दापोलीचे आमदार योगेश कदम यांचं देखील त्याच्यामध्ये नाव आहे, त्यांना नोटीस नाही आणि अजिंक्य मोरेल नोटीस येते. आज हे जिल्हा पातळीवर आलेलं संकट आज तुमच्या दाराच्या बाहेर उभं आहे, तुमच्या दाराच्या बाहेर उभं आहे, ते घरात घ्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. परंतु अशाच प्रकारे एक मोठं संकट सोळा फेब्रुवारीला जेव्हा आलं, सोळा फेब्रुवारीला जेव्हा ते संकट आलं, ते संकट आल्यानंतर आपण शिवसैनिकांनीच, आपण सर्वांनी त्यांना जे काही उत्तर द्यायचं होतं, प्रत्युत्तर द्यायचं होतं ते दिलं. त्याच्यानंतर जी गुहागरमध्ये सभा झाली ती सभा अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरती झाली, भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरती झाली. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा फोटो त्या व्यासपीठावरती होता आणि त्या व्यासपीठावरनं ज्या प्रकारे आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेब यांच्या कुटुंबाबद्दल म्हणजे आमच्या कुटुंबाबद्दल ज्या पद्धतीने गलिच्छ वक्तव्य त्या ठिकाणी केलं, कोणाबद्दल, ज्यांनी या शिवसेना वाढवण्यासाठी नुसतं घाम नाही गाळला तर रक्ताचं पाणी केलं, अशा माणसाबद्दल गुहागरमध्ये जाऊन जे गलिच्छ त्या ठिकाणी शब्द उच्चारले गेले. आणि त्याच्यानंतर मला आपल्याला एवढाच प्रश्न विचारायचा आहे की एका बाजूला आदरणीय विनायक राऊत साहेब आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, ज्यांनी आदरणीय विनायक राऊत साहेबांनी त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघाला कुटुंब प्रमुख म्हणून, पालक म्हणून सातत्याने तुमच्यात वावरून तुमचं पालकत्व स्वीकारलं आणि पालकाप्रमाणे तुमची काळजी त्यांनी घेतली, त्या विनायक राऊत साहेबांना निवडून द्यायचंय की एका बाजूला त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार जे म्हणतात की मी हा मतदारसंघ सांभाळतो, जे आपल्या मुलांना सांभाळू शकले नाही त्यांना निवडून द्यायचंय की आदरणीय उद्धव साहेबांना निवडून द्यायचंय, याचा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून माझा आपल्याला एवढाच प्रश्न आहे की या दोघांपैकी आपण कोणाला निवडून देणार आहोत? या ठिकाणी रमेश भाई पण आहेत, रमेश भाई आपले आणि साहेबांचे म्हणजे जाधव साहेबांचे अनेक संघर्ष झाले, परंतु तुमच्या दोघांच्याही तोंडातनं अशा प्रकारची भाषा कधी एकमेकाबद्दल निघाली नाही, कधीही निघाली नाही. आणि म्हणून तुम्ही विचार केला पाहिजे की हे प्रवृत्ती बळावून द्यायची की इथंच थांबवायची, याचा विचार करा. आणि सात मेला मोठ्या संख्येने बाहेर पडून तीन नंबरला आदरणीय विनायक राऊत साहेबांचं नाव आहे, त्याच्या समोर मशाल चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा असं आपल्या आग्रहाने विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.